आपण बघत आहात ए आपला आवाज आपली सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा। नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीत अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वृद्ध महिला सौ प्रतिमा महेश खैरनार वय पासष्ट राहणार मंगलमूर्तीनगर बोदले नगर नाशिक यांच्या घरातील कपाटातील सत्तावीस ग्राम वजनाचे तीन मंगळसूत्र चोरी गेले होते त्याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल हो करण्यात आला होता उपनगर पोलीस पोलीस ठाण्याचे अंमलदारांनी अवघ्या चोवीस आत हा गुन्हा उघडकीस आणला मोलकरी अंजली रवींद्र निकम हीच संशयितावरून ताब्यात घेत विचारपूस केली असता तिने मित्र राहुल गणेश जाधव वय सत्तावीस राहणार राजीव गांधीनगर झोपडपट्टी जेल रोड नाशिक रोड याच्या सांगण्यावरून सुरी केली होती राहुल जाधव याच्याकडं सदर मंगळसूत्र ठेवल्याचे त्यांनी सांगितले याबाबत या दोघांना अटक करून त्यांच्याकडून दोन लाख दहा हजार सहाशे रुपये किमतीचे सत्तावीस ग्रॅमचे तीन मंगळसूत्र ह हस्तगत केले सदरची कामगिरी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र सपकाळे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीव फुलपागारे यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे पोलीस उपनिरीक्षक सुरेश गवळी पोलीस हवालदार विनोद लखन पोलीस हवालदार इम्रान शेख शिपाई गवळी सौरव लोंढे सुनील गायकवाड गौरव गवळी अनिल शिंदे जयंत शिंदे मयूरी, विजेकर आदींनी केली याबाबतचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विनोद लखन करीत आहेत पोलीस स्टेशन येथे सौ प्रतिमा महेश दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस रोजी त्यांचे घरातून तीन मंगलसूत्र चोरी झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दिली होती त्यानुसार पोलीस ठाण्यात एस कलम तीनशे पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्यात आरोपी बिस्पन्न सुरुवातीला न झाल्याने अज्ञातिस्माविरुद्ध हा गुन्हा दाखल केलेला होता त्या गुन्ह्यात तपासादरम्यान उपनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक श्री प्रभाकर सोनवणे आणि त्यांची टीम यांना वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी आदेश दिल्याप्रमाणे त्यांनी तपास सुरू केला असता आ, सदर गुन्ह्यात त्या फिर्यादीच्या घरी काम करणारी घरकाम करणारी महिला तिच्यावर संशय बळावल्याने सदर महिलेकडे महिला पोलीस अंमलदारांमार्फत त्यांनी कौशल्याने चौकशी केली त्यावेळी तिने सदरचा मुद्देमाल हा तिचा मित्र राहुल गणेश जाधव याच्याकडे दिल्याचे तिने तपासात सांगितले त्यामुळे त्यावरून त्या राहुल गणेश जाधव याला ताब्यात घेण्यात आलं त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे कौशल्याने चौकशी केली तपास केला तर त्याने हे तीन सोन्याचे मंगळसूत्र चोरी केल्याची कबुली दिली आणि ते काढून दिलेले आहेत त्याची अंदाजी किंमत दोन लाख दहा हजार सहाशे रुपये असून ते सत्तावीस ग्रॅम वजनाचे तीन मंगळसूत्र आहेत सदरची कामगिरी करण्यासाठी माननीय पोलीस उपाय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर माननीय पोलीस उपायुक्त झोंटू श्रीमती मोनिका राऊत मॅडम माननीय सहायक पोलीस आयुक्त नाशिक विभाग श्री डॉक्टर श्री सचिन बारी सर आ, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्या टीमने ही कामगिरी केलेली आहे याच तसेच या तसे कामगिरीमध्ये गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विनोद लखन आ, त्यानंतर पोलीस हवालदार इम्रान शेख पोलीस शिपाई सूरज गवळी सौरभ लोंढे सुनील गायकवाड गौरव गवळी अनिल शिंदे जयंत शिंदे आणि महिला पोलीस शिपाई मयुरी विजकर यांनी सहभाग घेतला होता या गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विनोद लखन हे करत आहेत आणि ए के पी न्यूज साठी ब्युरोची पानवर खान पठाण नाशिक